विचारमंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आदरणीय प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे सर, इतर प्राध्यापक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील लहानपणी त्यांच्या जीवनावर घडणाऱ्या एक छोट्याशा प्रसंगावर अत्यंत सुंदर असं एक गीत आपल्यासमोर मी सादर करतो. कदाचित आपल्याला आवडेल. गेय स्वरूपाने हे गीत आपल्यासमोर सादर करतो. कोकिळेसारखा गळा नसेल पण मात्र नरड्याच्या स्वरूपात आपल्याला हे गीत आपल्यासमोर सादर करतो. कदाचित आपल्याला आवडेल. खटखटूनी दाराला बोले भीमराणा, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना. खटखटूनी दाराला बोले भीमराणा, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना. कालचा धडा मी आणला पाटीवर लिहुनी, तोही पावसाने फार गेला ना भिजूनी. बरोबर चुकीचा तपासूनी घ्याना, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना. खटखटूनी दाराला बोले भीमराणा, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना. विद्यार्थी मित्रांनो, त्यांना शाळेमध्ये प्रवेश नव्हता म्हणून ते बाहेर बसून हे अध्ययनाचं काम करत होते आणि दिलेला गृहपाठ त्यांनी पाटीवर लिहून आणला होता आणि त्या त्या भावनेनं ते आपल्या शिक्षकांकडे या गाण्याच्या स्वरूपामध्ये आपल्या भावना व्यक्त करत आहेत. मला आयोजकांनी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि हे गीत सादर करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.